असं जनावरांना दाबलं का पाणी येतं, त्याची काय अडचण नाही. तर ते लिकेज झाले, लिकेज तेवढं काढायचं, हे नट काढून हे जरा म्हणजे पहिले जे कंपनीत होतं का नाही ते आवडलं नाही, हे टाकून काय म्हणते त्याला तिकडे पैसे तिकडं ॲडजस्ट केले.
हम्म. हम्म, हम्म. होय, पैसे टाकून किंवा हे
आणि ह्याच्यावर काय ह्याच्यावर काय डंपर वगैरे घालून बघितलं, हे बाद होत नाही.
जरी गोमूत्र
करतील हळूहळू.
हळूहळू करायची सिस्टीम चालू आहे.
आता ते किती असं बाजूला
टाकी कुठे ठेवली आहे?
टाकीवर बाहेर
वरनं कनेक्शन.
आहे की बघ
लाईट गेली असेल ना?
तिथे जातो रान आल्यावर फुल पाच पाच हजार आता किती दिवस झालं, पंधरा दिवस त्यात मोठं टाकायचं, ती फुल चालत. ते आपल्याला अख्ख्या उन्हाळ्यात अं, तास बंद केले की दोन तास दोन इंच फुल चालत. ते गोडं पाणी ती चालवायचं.
हा, ते टाका पहिले गोडं पाणी.
मोटरी बसून आहे सोडणं झालं नाही, पाय पाय द्यायचं मोटर पडली चालू मोटर.
हां. हम्म.